सकाळ समूहाकडून नवी मुंबईमधल्या वाशीमध्ये राज्यातील अठरा साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशीमधल्या सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड्स या उपक्रमाअंतर्गत Paduka Darshan Utsav पार पडतोय. आज आणि उद्या दोन दिवस भाविकांना मोफत पादुकांचं दर्शन घेता येईल. Paduka दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था सकाळ समूहानं केली आहे. भाविकांना रात्री दहा वाजेपर्यंत पादुकांचं दर्शन घेता येईल. यावेळेस पद्मभूषण श्री एम यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तर डॉक्टर पुरुषोत्तम राजमवाले अग्निहोत्र संपन्न करतील. शंकर महादेवन आणि हरिहरन यांचा सूरसंध्या हा संगीतमय कार्यक्रम या ठिकाणी होईल. तर याशिवाय भाविकांनी मोठ्या संख्येने पादुकांचं दर्शन घेऊन उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन सकाळ समूहानं केलंय. Paduka दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद आणि जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. संत पादुकांच्या दर्शनासाठी चिमुकले भाविक देखील या सोहळ्यास्थळी दाखल झालेले आहेत. असाच एक वारकरी आहे, पाचवीमध्ये शिकणारा नमन सुबीत नेवासकर. नमन पुण्याहून Paduka दर्शनासाठी आलेला आहे. Paduka दर्शनानं आनंद झाल्याची भावना त्यानं बोलून दाखवली, बघूयात.
माझं नाव नमन नेवासकर आहे. मी पुण्याहून आलेलो आहे इकडे हा महा सोहळ्याला. तर मला इकडे येऊन खूप म छान वाटलं, मस्त वाटलं आणि पवित्र पण वाटलं. आणि मी एक शंखनाद करू शकतो.
याशिवाय अभिनेते Manoj Joshi यांनी नेमकं या सोहळ्यासंदर्भात काय म्हटलं आपण तेही बघूयात.
सामाजिक बांधिलकीनं माणसाने कसं जगावं, माणूस म्हणून माणुसकीनं कसं जगावं आणि माणूस म्हणून आपलं काय कर्तव्य आहे याची शिकवण संतांनी आपल्याला दिली आणि त्याची मला असं वाटतं आज काळाची गरज आहे. शालेय शिक्षणामध्ये संत परंपरेसाठीची शिकवण ही द्यायला हरकत नाही, ही देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. चौथ्या माध्यमाचं हे कर्तव्य आहे, त्या कर्तव्याचं चौथ्या माध्यमाने कसं पालन केलं आहे त्याचं हे साक्षात दर्शन आहे सकाळने केलेलं. त्याचे सकाळचे आभार, खूप खूप आभार.